गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ ताई दादांनो, शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सकाळ. कल्लाप्पा दादा, जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. कल्लाप्पा दादा, शुभ सकाळ. कल्लाप्पा दादा, कल्लाप्पा दादा, शुभ सकाळ. कल्लाप्पा दादा म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. कल्लाप्पा दादा, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा.
शुभ सकाळ दादा. कल्लाप्पा दादा, चहा झाला का कल्लाप्पा दादा? कल्लाप्पा दादा म्हणत आहे सेम टू you. खूप खूप धन्यवाद कल्लाप्पा दादा. कल्लाप्पा दादा खूप खूप धन्यवाद. कसे आहात दादा तुम्ही? चहा झाला आहे म्हणत आहेत कल्लाप्पा दादा. खूप खूप धन्यवाद कल्लाप्पा दादा. कल्लाप्पा दादा खूप खूप धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद कल्लाप्पा दादा. लाईक डन, धन्यवाद कल्लाप्पा दादा. लाईक डन, धन्यवाद कल्लाप्पा दादा. नाश्ता झाला का कल्लाप्पा दादा? कल्लाप्पा दादा नाश्ता झाला का तुमचा? कल्लाप्पा दादा नाश्ता झाला का तुमचा कल्लाप्पा दादा? खूप खूप धन्यवाद ताईदादांना. मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताईदादांना. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताईदादांना. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चहा झाला का सर्वांचा ताईदादांना? मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा, चहा झाला का सर्वांचा? चहा झाला का सर्वांचा ताईदादांना? मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. श्री गुरूदेव दत्त, श्री गुरूदेव दत्त, श्री गुरूदेव दत्त. खूप खूप धन्यवाद ताईदादांना. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. शुभ सकाळ सर्वांना. ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा सर्वांचा? ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताईदादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांना मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. श्री गुरूदेव दत्त. शुभ गुरुवार सर्वांना ताईदादांना मित्रांनो. सर्वांचा दिवस आनंदात जावो हीच गुरुचरणी प्रार्थना. श्री गुरूदेव दत्त. श्री गुरूदेव दत्त. श्री गुरूदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ताईदादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. ताईदादांना मित्रांनो, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. संगीताताई जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. शुभ सकाळ ताई, तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. संगीताताई म्हणत आहेत नमस्कार दादा, जय शिवराय दादा. खूप खूप धन्यवाद संगीताताई.
शुभ गुरुवार ताई, तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. चहा झाला का संगीता ताई? संगीता ताई, चहा झाला का? संगीता ताई, चहा झाला का? संगीता ताई म्हणत आहेत शुभ सकाळ. खूप खूप धन्यवाद संगीताताई. संगीताताई म्हणत आहे चहा झाला का? हो संगीताताई, चहा झाला आहे माझा. तुमचा झाला का ताई? संगीताताई, तुमचा चहा झाला का? अजून नाही झाला चहा. नऊ वाजत आले की संगीताताई. आत्ताच घ्यायचा आहे दादा चहा. हो का? चालेल चालेल संगीताताई, घ्या चहा, लवकर घ्यायचा म्हणजे दुपारचं जेवण ज्यादा जातं. खूप खूप धन्यवाद. हो का संगीताताई, ड्युटीवर आहात का? हो हो, चालेल चालेल. घरी जायचं आहे घरी. हो का? आता सुट्टी होणार नऊला का? झाली सुट्टी संगीताताई? संगीताताई, सुट्टी झाली का? का नऊला सुट्टी होणार? नऊ वाजून गेलेले आहे. सुट्टी झाली असेल संगीताताई. जस्ट नाईट संपली का? हो हो हो, चालेल चालेल. जा मग शिस्तीत घरी जा संगीताताई, काळजी घ्या. संगीताताई, काळजी घ्या. पाऊस आहे का संगीताताई? संगीताताई, लाईव्हला लाईक करा. संगीताताई, संगीताताई, लाईव्हला लाईक करा. ओके दादा, चालेल संगीताताई, या. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद संगीताताई. खूप खूप धन्यवाद संगीताताई. खूप खूप धन्यवाद संगीताताई, खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांना मित्रांनो, आता बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.